समर्थ. आज प्रत्येक सेवेकराच्या भाग्यामधला अगदी मोठा दिवस, ज्याला आपण म्हणतो की आज आपल्या आयुष्यामधला सगळ्यात मोठा दिवस, की आपल्याला आज डायरेक्ट गुरु करण्याची संधी जर प्राप्त झाली असेल आणि ते गुरु आपण कुणाला करतोय, तर ते गुरु म्हणजे अनंत कोटीचे ब्रह्मांड नायक, ज्यांच्या आधिपत्याखाली हे पूर्ण ब्रह्मांड चालते. असं एक ब्रह्मांड नाहीये, तर असे अनंत कोटीचे ब्रह्मांड त्यांच्या आधिपत्याखाली चालतात. आज आपण त्यांना साक्षात गुरु करून घेणार आहोत. गुरुचरित्र आपण जर वाचलं असेल तर गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे की ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. त्यामुळे आपण आपल्या आयुष्यामध्ये आल्यानंतर कुठले गुरु करावे, कोण गुरु करावे, हे जर आपल्याला थोडंफार समजलं असेल तर आपण स्वामी चरित्र वाचता, स्वामी चरित्रामध्ये काही गुरूंबद्दल वाक्य दिलेले की जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या कानन छेदक सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य, ज्याची या कृपे करून सच्चिष्या लाभे दिव्य ज्ञान, तेनेची जगी मानवपण येते सेकिनीचे. आपल्याला आपण भाग्यवान सेवेकरी आहोत की परमपूज्य गुरुमाऊलींच्या रूपामध्ये आपल्याला साक्षात स्वामी महाराज एक देहरूपी गुरु आपल्या सामने स्थापन झालेले आणि आपल्या कृपा आशीर्वादाने त्यांनी आपल्याला सगळ्यांना कृतकृत्य केले. ह्या मनुष्य जन्मामध्ये येऊन आपण ह्या मानव प्राण्यामध्ये येऊन आपण कसं जगायचं, कसं वागायचं, माऊलींनी आपल्याला एवढं ज्ञानाचा सागर आपल्यापर्यंत दिलेला आहे की आपल्याला ह्या जीवनामध्ये कधीही एवढं ज्ञान प्राप्त नसतं झालं तेवढं ज्ञान आपल्याला ह्या मार्गातून परमपूज्य गुरुमाऊलींच्या आणि सद्गुरू दादांच्या कृपेमुळे आपल्याला लाभलेलं. आपण ज्यांना आज गुरु करणार आहोत ते गुरु साक्षात अनंत कोटीचे ब्रह्मांड नायक. आपण प्रार्थना करतो, म्हणतो की गुरुर ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे. म्हणजे गुरु आपल्यासाठीच ब्रह्मा आहेत, गुरुच आपल्यासाठी विष्णू आहेत आणि गुरुच आपल्यासाठी शंकर आहेत. आपल्यासाठी माय बंधू बाप सखा सगळं सगळं कोणी जर असेल तर हे आपल्यासाठी फक्त आणि फक्त आपले गुरु आहेत. जर आपली श्रद्धा आपल्या गुरूंच्या चरणी निष्ठा असेल, निस्वार्थ भावनेने जर आपली सेवा त्या स्वामींच्या चरणी असेल तर उभ्या आयुष्यामध्ये तुम्हाला कुठल्याही संकटाला तोंड देण्याची ताकद ते गुरु तुमच्याला हातामध्ये देतात, तुमच्या मनगटामध्ये बळ देतात. एवढं त्या गुरूंचं सामर्थ्य आपल्यापाशी लाभलेलं. आपण जर गुरूंबद्दल अजून जास्त बोलायला गेलो तर जर तुम्हाला गुरुचरित्रातला दुसरा अध्याय आठवत असेल तर दीपक नावाचा शिष्य ज्यावेळेस त्या गुरूंची सेवा करतो, चौदा वर्ष वीस वर्ष तो गुरूंची सेवा करतो. कुठल्या ठिकाणी? काशी या ठिकाणी. त्या चौदा ते वीस वर्षामध्ये तो शिष्य कधीच काशीच्या विश्वनाथाच्या दर्शनाला जात नाही. तिथं असून सुद्धा विश्वनाथाच्या दर्शनाला जात नाही. एके दिवशी काशी विश्वनाथ स्वतः प्रसन्न होऊन त्याच्याकडे जातात आणि त्याला म्हणतात की मी तुझ्या गुरुभक्तीवरती प्रसन्न होऊन तुला वर देतो, तुला काय मागायचंय ते माग. मग एक सामान्य माणूस जर आपल्यासारखा तिथे असला तर आपण काय मागितलं असतं?
माझं सगळं सुख संसाराचं व्यवस्थित होऊ दे, चांगला पैसा येऊ दे, चांगला उद्योग व्यवसाय होऊ दे, आपण हेच मागितलं. पण त्याने काय मागितलं, त्याने काय सांगितलं त्या काशी विश्वनाथाला की मी तर तुला भजत नाही, तुझी सेवा करत नाही, मग मी तुझ्याकडून का तुझं हे घेऊ, तुझे आशीर्वाद मी का घेऊ, तुझं वचन मी का घेऊ, मी तर तुला भजलं नाही, मी फक्त माझ्या गुरुला भजतो. मग त्यावेळेस काशी विश्वनाथ त्याला सांगतात की अरे तुझ्या गुरुभक्तीवरतीच मी प्रसन्न होऊन मी तुला हे वचन द्यायला आलोय आणि तुला हे भाग्य द्यायला आलेलो आहे, तुला जे पाहिजे ते माग. मग त्यावेळेस ते दीपक नावाचे शिष्य काय करतात, आपल्या गुरुकडे जातात, गुरुला विचारतात की मला काशी विश्वनाथ माझ्याकडे आलेले आहेत आणि ते मला विचारतात की तुला काय पाहिजे ते माग, मी काय करू. मग त्यावेळेस गुरु म्हणतात की माझ्यासाठी तू काही मागू नको, माझ्या शरीराला हे जे काही भोग भोगायचे आहेत हे माझ्या पूर्वकर्माचे दुःखिताचे हे संचय होता म्हणून मला हे दुःख भोगायचं आलंय, त्यामुळे तू माझ्यासाठी काय मागू नको, तुला जे मागायचं असेल ते तुझ्याकडे माग. तर तो म्हणतो मला माझ्यासाठी काहीच नकोय. ज्यावेळेस परत ते काशी विश्वनाथाकडे जातात त्यावेळेस काशी विश्वनाथाला हे सांगतात की मला काही नको, द्यायचं असेल तर तुम्हाला एवढंच दान द्या की माझ्याकडून माझ्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत फक्त आणि फक्त माझ्या गुरूंची सेवा माझ्या हातून घडावी एवढीच त्यांना विनंती करतात आणि तिथून ते होऊन जातात. एवढी त्यांच्या गुरुभक्तीवरती प्रसन्न होऊन नंतर ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव सुद्धा त्यांच्या चरणाशी येतात तरी सुद्धा ते वर मागत नाहीत, फक्त माझ्या हातून माझी गुरूंची सेवा व्हावी एवढीच ते त्यांच्याकडे इच्छा दाखवतात. एवढं मोठं सामर्थ्य या गुरुतत्वामध्ये आहे. आपण ज्या गुरुपाशी आलेला आहात हे एवढे मोठे सामर्थ्यवान आहेत. तुम्ही जर यांच्या चरणाशी एकदा लागला तर तुम्हाला कुठेही दुसरीकडे जाण्याची गरज नाही. आपण आता साडेदहाच्या आरतीमध्ये म्हणून स्वामींना विनंती केली की जाणीसी मनीचे सर्व समर्था विनवू किती भव आहे. आम्ही काय मागतोय तुम्हाला की महाराज तुम्ही आमच्या मनातलं सगळं जाणता, तुम्ही अंतर्यामी आहात, सगळं तुम्हाला माहिती आहे, आम्हाला फक्त एवढंच द्या की इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा. महाराज आम्हाला फक्त एवढंच दान द्या की कधीही तुमच्या चरणापासून आम्हाला दूर जाऊन देऊ नका, एवढीच सद्बुद्धी आमच्याला द्या. जेव्हा आम्ही तुमच्या चरणाशी राहू तेव्हा तुम्ही आमचा सगळा योगक्षेम चालवायची जबाबदारी ते सद्गुरू घेतात. ज्यावेळेस आज तुम्ही सद्गुरूंना ज्यावेळेस प्रार्थना कराल, ज्यावेळेस संकल्प सोडाल, त्या संकल्पामध्ये सुद्धा हाच उच्चार आहे की स्वामी महाराज आपणच माझे गुरु, परात्पर गुरु, परमगुरु, परात्पर गुरु आहात आणि माझा सगळा योगक्षेम चालवायची जबाबदारी आजपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही माझी घ्या. मग ज्यावेळेस आपण त्यांना गुरु करतो, हे गुरु केल्यानंतर शिष्याचं काय कर्तव्य आहे की गुरुला काय द्यावं लागतं?
गुरुदक्षिणा.
बरोबर आहे, काय द्यावं लागतं?
गुरुदक्षिणा.
गुरुदक्षिणा द्यावं लागते. मग ही गुरुदक्षिणा म्हणजे आपण काय देणार आहात स्वामींना? ते तर अनंत कोटीचे ब्रह्मांड नायक आहे, सगळं त्यांच्या आधिपत्याखाली आहे, त्यांच्याकडे काय नाहीये. मग आपण काय देणार त्यांना?
आज आपण स्वामींना हे वचन द्यायचंय की स्वामी महाराज, मी आपल्या चरणाशी आयुष्यभर लीन राहील, न चुकता तीन अध्याय अकरा माळी पंचमहायज्ञ करेल आणि जेवढा माझ्याकडे वेळ असेल त्या वेळातला वेळ काढून थोडाफार वेळ मी माझा स्वामी कार्यासाठी देईन. कुठे ना कुठे तुमची सेवा तळागाळातल्या दीनदुखितापर्यंत पोहोचवायचं काम मी करेल आणि ह्याच प्रकारे हा मार्ग तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवायचं काम मी माझ्या हातून आपल्या कृपा आशीर्वादाने करून घ्यावी, ही आज आपण त्यांना एक गुरुदक्षिणा देणार आहोत. ह्या गुरुपौर्णिमेपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही अनुभव घेऊन बघा. ह्या गुरुपौर्णिमेपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत घरामध्ये फक्त तीन अध्याय अकरा माळी पंचमहायज्ञ गायत्री मंत्र जप एवढी बेसिक सेवा फक्त वर्षभर करा. तुम्हाला तुमच्या घरातलं वातावरण एकदम बदललेलं राहील. तुमच्या घरामध्ये एक वर्षामध्ये कधीही कुठलंही मोठं संकट उभा राहणार नाही. जरी उभा राहिलं तरी ते संकट फक्त तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला शिवून जाईल. त्याच्यावरती तुमचा परिणाम अगदी थोडा पाच टक्के दहा टक्के एवढा होईल. जर शंभर टक्के होणार असेल फक्त त्या सद्गुरूंच्या कृपेने पाच ते दहा टक्के एवढंच तुमच्यापर्यंत तो त्रास येईल. एवढी त्या स्वामींची कृपा आपल्यावर फक्त त्या तीन अध्याय अकरा माळी आणि ग्राम अभियानामधून केल्यानंतर त्या गुरूंचे आपल्याला तेवढे आशीर्वाद मिळतात. एवढं मोठं भाग्य आज आपण स्वामींच्या चरणी आलेला आहात. भाग्यवंत आहे जे लोक ज्यांना गुरूंना आज साक्षात स्वामींना गुरु करून घेण्याची वेळ आज आपल्यापर्यंत इथं आलेली आहे. आपण भाग्यवंत आहात कारण आपलीच निवड स्वामींनी केलेली आहे. आज एवढ्या गावामध्ये हजारो लोक असतील पण इथे ह्या दरबारामध्ये बसायची आणि त्यांना गुरु करून घेण्याची इच्छा किंवा त्यांना गुरु करून घेण्याची बुद्धी ही फक्त त्यांनी तुम्हालाच दिलेली आहे. प्रत्येक फूल हे देवाच्या चरणावर जातं का? नाही जात. शेतामध्ये एका झाडावर हजारो फुलं उगवतील, लाखो फुलं होतील, पूर्ण शेतात उगवतील, पण ते फुल ज्यावेळेस मार्केटमध्ये बाहेरमध्ये येतात, कुठले फुल देवाच्या चरणावर जायचं, कुठलं फुल एखाद्या श्राद्ध कर्मावर जायचं, कुठलं फुल एखाद्याच्या मृत्यूच्या तेरडीवरती जायचं, हे फुलं सुद्धा त्याचं नशीब घेऊन आलेले. आज आपण आपलं भाग्यवान सेवेकरी आहात की तुम्ही बसलेल्या सगळ्या फुलांची निवड साक्षात स्वामींनी केलेली आहे. म्हणून आज आपण कृतकृत्य झालेलो आहोत आणि आज या कृतकृत्याला आपण स्वामींच्या चरणी लीन होऊन त्यांना आपलं गुरुपद घ्या एवढी विनंती करायची आहे आणि आमचा शिष्य म्हणून स्वीकार करा. यथामती यथाशक्ती यथा बुद्धिमतीने जे काही आमच्याकडनं सेवा घडल ही आपण आपल्या चरणाशी घ्या एवढं त्यांना विनंती करा आणि आजचा दिवस सत्कारणी लावा. गुरुपद घेतल्यानंतर आज दिवसभराचा कार्यक्रम असा असतो की दिवसातून किमान एकदा तरी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणं आवश्यक आहे. जर इथं आता सामुदायिक सेवा होईल, या सामुदायिक सेवेमध्ये जर आपण घेतलं तर आपण स्वामी चरित्र सेवा इथं सामुदायिक करा, नाही झालं तर आपण घरी जाऊन सुद्धा स्वामी चरित्र सारामृत करू शकता, पण दिवसभरातून एकदा तर होईना आज स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करा. सामुदायिक सेवेचं महत्व एवढं आहे की आता इथं बसलेले किमान दीडशे लोक असतील. जर दीडशे लोकांनी ॲट ए टाइम एक स्वामी चरित्र केलं तर दीडशे स्वामी चरित्र केल्याचं पुण्य प्रत्येकाच्या पदरात पडणार आहे. तुम्हाला घरी बसून दीडशे स्वामी चरित्र कधी होणार आहेत?
तुम्ही घरी बसून दीडशे स्वामी चरित्र करायला तुम्हाला तीनशे दिवस सुद्धा कमी पडते, कारण घरात एकदा मध्ये गेलं की माणूस घराच्या कामात अडकून जातो, सेवा करायला वेळ मिळत नाही. त्यामुळे या सामुदायिक सेवेचं महत्त्व तेवढंच आहे. जेवढी जास्तीत जास्त सामुदायिक सेवा आज स्वामींच्या चरणी आपल्याला अर्पण करता येईल तेवढी आज स्वामींच्या चरणी अर्पण करा. पण एक महत्त्वाचं वचन स्वामींना द्या की माझ्या वेळेतला वेळ काढून जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी केंद्राचं काही ना काही कामकाज करेल, ग्राम अभियानामध्ये सहभागी होईल. स्वामींचा, गुरुमाऊलींचा हा ग्राम अभियानाचा झेंडा तळागाळातल्या समाजापर्यंत, ओळखीच्या अनोळखी लोकांपर्यंत पोहोचायचं मी काम करेन. आणि माऊलींनी दिलेल्या अठरा विभागापैकी एक कुठल्याही विभागामध्ये अगदी आवडीनं मी मला जसं जमेल तसं काम मी आज स्वामींच्या चरणी करेन. आणि एवढी त्यांना विनंती करा, एवढंच आजच्या दिवशी करा, तुमचा सगळा योगक्षेम चालवण्याची जबाबदारी ते सद्गुरू गुरुमाऊली घेतात. आजच्या आपण त्या गुरुमाऊलींच्या चरणी, त्या स्वामींच्या चरणी अर्पण करू आणि त्यांना एवढीच बुद्धी मागू की जे काही झालंय, जे काही होणार आहे ते सगळं आपल्या कृपेने होऊ द्या आणि आमच्याकडनं फक्त तुम्ही फक्त सेवा करून घ्या, त्याच्या बदल्यात आम्ही मेवा मागणार नाही. तुम्हाला जे द्यायचंय, जे करायचंय ते तुमच्या पद्धतीने तुम्ही निवडलेल्या वेळेमध्ये द्या, एवढंच त्यांना दान मागू आणि त्यांच्या चरणी लीन होऊ आणि हात जोडून प्रार्थना करू. श्री स्वामी समर्थ.